आज आपण पोलीस स्टेशन मध्ये हजर झाला काय आहे अजितदादा पवारांच्या सांगण्यावरून या बारामतीमध्ये ओबीसीचा जो मोर्चा झाला त्या मोर्चामध्ये चौदा जणांवरती गुन्हे दाखल केले आणि आज आम्हाला पोलीस स्टेशनला बोलवलेलं होतं आम्ही पोलीस स्टेशन मध्ये हजर झालो आम्हाला अटक करा आणि ओबीसी लोकशाही मार्गाने आंदोलन केलं मोर्चा काढला म्हणून आमच्यावर गुन्हा दाखल होत असेल तर ज्या मनोज जरांगेंनी धनगर समाजाच्या पार्श्वभागात लाकडं घातली असं म्हणणाऱ्या मनोज जरांगेवरती गुन्हा दाखल करून घेत नाही हे शासन मनोज जरांगे चालवतात का मनोज जरांगेंच्या सांगण्यावरून किंवा मनोज जरांगेला हे शासन गृह विभाग घाबरतं का हा आमचा सवाल आहे कारण लोकशाही मार्गाने सरदशीर मार्गाने हे आंदोलन होत असताना आमच्याकडून आज पोलिसांनी लिहून घेतलंय आम्ही सर्व महाराष्ट्रातल्या ओबीसी विजय एन टी बांधवांना सांगत आहोत आमच्याकडून लिहून घेतलंय की असा गुन्हा परत करू नये म्हणजे उद्यापासून आम्ही भाषण करायचं नाही का आम्ही संविधान घेऊन आलेलो आहोत आमचा गुन्हा काय तर आम्ही भाषण केलं ओबीसीच्या हक्क अधिकार किंवा आरक्षण वाचवण्यासाठी मग ते आमच्याकडून आज पोलिसांनी लिहून घेतलंय की हा गुन्हा उद्यापासून करायचा नाही मग उद्यापासून आम्ही भाषण करायचं का नाही करायचं हे या ग्रह विभागानं पोलीस प्रशासनानं आम्हाला सांगावं तुम्ही इथल्या पालकमंत्र्यांच्या अजितदादांच्या सांगण्यावरून तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल केले का हा प्रश्न आहे आमचा आणि आम्ही संविधानातल्या आमच्या अधिकाराविषयी अजितदादांच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं की जाणून बुडून अजितदादांना बदनाम करण्याचं हे षडयंत्र आहे अजित अजित पवारांच्या पदाधिकारी आपल्यासोबत आहेत त्यांचं म्हणणं की जाणून बुजून अजितदादांचं नाव बदनाम केलं जाते मला एक सांगा ज्या जेवराईमध्ये बीड अजित अजितदादा पवार पालकमंत्री आहेत आणि ज्या बारामतीचे पालकमंत्री आहेत तिथंच माझ्यावरती गुन्हे दाखल झाले आणि तिथंच माझ्यावरती हल्ले पण झालेले आहेत आणि अजित अदाप पवारांच्या आमदारांनी हल्ले केलेले आहेत आता काल पवन करवर नावाच्या आमच्या कार्यकर्त्याचे दोन्ही हात मोडलेले आहेत डोक्यामध्ये टाकं पडलेले आहेत पाय मोडलेला आहे तो मरणाशी झुंज देतोय परवा नवनाथ वाघमारींची गाडी जाळून टाकण्यात आली हे सगळं घडत असताना गुन्हेगार एक तासामध्ये नवनाथ वाघमारेंची गाडी जाळणारा माणूस एक तासामध्ये गळ्यामध्ये हार घालून बाहेर पडतो आणि काल जीव घेण्या हल्ला जो झाला आहे त्या आरोपींना अजून अटक झालेली नाही आणि आमच्यावर गुन्हा काय तर आम्ही भाषण केलं आम्ही मोर्चा काढला याने आमचे जीव घेतलेले आहेत आजपर्यंत घेत आलेले आहेत आम्ही फक्त संविधानाची भाषा बोललो तर आमच्यावर गुन्हे दाखल केले आणि आज पोलीस प्रशासनाकडून आमच्याकडून लिहून घेतलंय की इथून पुढे हा गुन्हा करणार नाही ना। म्हणजे कोणता गुन्हा आम्ही गुन्हेगार आहोत आम्ही ओबीसीच्या आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही महाराष्ट्रामध्ये आंदोलन करतोय शांततेच्या मार्गाने संविधानाच्या मार्गाने आज संविधान धोक्यात आहे दादा पवारांनी आमच्या तिजोरीवरती डल्ला मारून स्वतःचे कारखाने कारखाने दारूचे उभे पण पण आमचं आरक्षण संपवलंय आमच्या महाज्योतीला निधी देत नाहीत ही आमची मागणी मुख्यमंत्र्यांकडे गृह असताना देखील हे जामीन बुजून गुन्हे दाखल झालेत असं काहींचं म्हणणं आहे आणि समाजा समाजामध्ये तीड निर्माण होय म्हणून ही जामीन बुजून केलेलं विधानसभेमध्ये महाज्योतीच्या संदर्भात प्रश्न विचारला गेला अभिजित वंजारी नावाच्या काँग्रेसच्या आमदाराकडून त्यावेळी उत्तर कुणी दिलं मुख्यमंत्र्यांनी दिलं का त्याचं उत्तरदायित्व वित्त मंत्री म्हणून अर्थमंत्री म्हणून आजीदादा पवारांचं होतं एका वाक्यात त्यांनी उत्तर दिलं मग याचं उत्तरदायित्व अर्थमंत्र्याचं असताना आम्ही इतरांना तर डिफॉल्ट महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जबाबदार आहेत ना त्यामुळे आज्यदा पवारांचा आमचा काही बांधारा बांध नाही बारामतीतच येऊन मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसात आश्वासन दिलं होतं आपण देखील होता त्यावेळेस मग आपण मुख्यमंत्र्यांना जबाबदार का धरत नाही मुख्यमंत्र्यांना जबाबदार आम्ही धरतो हो, आहोत आम्ही जी आर फाडला म्हणजे आम्ही मुख्यमंत्र्यांचं समर्थन कुठं करतोय आम्ही काय फक्त बारामतीत आंदोलन नाही केलं तुम्ही गेल्या आठ पंधरा दिवसामध्ये महिन्याभरामध्ये जी आर निघाल्यापासून आमच्या आंदोलनांची ठिकाणं बघा नांदेड जिल्हा लातूर जिल्हा हिंगोली जिल्हा बीड जिल्हा बारामती सोडून द्यायचं का आणि बारामतीमध्ये आम्ही मतदान दिलं नाही का सुप्रिया सुळेना अजितदादा पवारांना आमच्या मताचं हे उपकार तुम्ही फेडले आमचे गावगड्यामध्ये धनगरांची माळ्याची साळ्याची कोळ्याची मतं नाहीत दादा पवार लाज वाटते आम्हाला तुमची आम्ही तुम्हाला या बारामतीच्या लोकांना आम्ही सांगायला आलोय ज्या देवट्यांना तुम्ही निवडून दिलाय वारंवार रिपीट आगेन नागेन ज्या सुप्रिया सुळेंना तुम्ही निवडून दिलं त्यांना उत्कृष्ट संसद पट पुरस्कार मिळतो आणि त्या काल म्हणतात की आर्थिक निकषावर आरक्षण मिळावं काय तुम्ही उत्कृष्ट संसदपटू तुम्हाला गावगड्यातली जात व्यवस्था माहिती नसावी निषेध व्यक्त व्यक्त करतो करतो धिक्कार म्हणून बारामतीतल्या माझ्या बांधवांना समजावून सांगायला आलोय जे दिवटे निवडून दिलेले आहेत त्यांनी आज तुमचं ओबीसीचं आरक्षण संपवलंय विरोधक म्हणून शरद पवार आणि रोहित पवार आणि सुप्रिया सुळेंनी संपवलंय आणि सत्ताधारी देवेंद्र फडणवीसांच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्या अजितदादांनी संपवलं हे सत्तेत आहेत सुप्रिया सुळेंच्या नंतर अजित पवारांनी तेच विधान केलंय की आर्थिक परिस्थितीनुसार आरक्षण दिलं पाहिजे पवार ज्या रोहित पवार ज्या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून निवडून येतात त्या रोहित पवारांच्या मतदारसंघामध्ये एका पारधी समाजाच्या महिलेची डेथ झाली दोन दिवसापूर्वीची घटना आहे तिला तिच्यावरती अंत्यसंस्कार करायला जागा मिळाली नाही त्या पारधी बांधवानी मग ती गरीब होती म्हणून मिळाली नाही का ती सामाजिक दृष्ट्या मागास होती ती पारध्याची होती म्हणून तिला अंत्यसंस्काराला जागा मिळाली नाही सुप्रिया सुळे गरीब होती म्हणून तिला तिचे अंत्यसंस्कार करायला जागा मिळाली नाही तर ती होती म्हणून तुम्हाला जात वास्तव काय करणार तुम्ही जन्माला सोन्याचा चमचा घेऊन शरद पवारांच्या घरात जन्माला आला तुम्हाला काय करणार सोशल डिस्क्रिमिनेशन गावगाड्यातल्या दलिताचं मातंगाचं गावगाड्यातल्या बेरड बेड -बेरे रामोशीच गावगाड्यातल्या मसनजोग्याचं काय दुख नाही त्याला शिक्षण घेताना नोकरीमध्ये जाताना या संविधानानं त्याला जगण्याचा अधिकार दिला नाही आणि पवार फॅमिलीची काय गुणवत्ता आहे पुढची दिशा काय पुढची दिशा आम्ही ज्यांना मतदान दिलं त्या लोकांनी ओबीसी आरक्षणाबद्दल चकार शब्द काढलेला नाही उलट आमचं आरक्षण घालवणाऱ्या माणसाला पाठिंबा दिलाय ते बारामती मधल्या मुग गिळून गप्प बसलेल्या ओबीसी बांधवांना जागा करायला आलोय अरे विरोधात सत्ताधारी जेवढे जबाबदार आहेत तेवढेच तुम्ही गप्प बसून घरामध्ये बसला ना शंडासारखं तेवढेच तुम्ही सुद्धा जबाबदार आहे तुम्ही सुद्धा झेडपी मेंबर पंचायती मेंबर शिक्षक नोकऱ्यामध्ये तुम्ही गेलाय उद्या तुमचं हे आरक्षण गेलेलं असेल जागा व्हा ज्या दिवट्यांना तुम्ही निवडून दिला त्यांनी तुमचं आरक्षण संपवलंय ज्यांना कुणाला बारामतीचं वावड आहे ज्यांना कुणाला बारामतीत मध्ये येऊन बोलतोय त्याच बारामती मधनं महाराष्ट्राची सत्ता चालते त्यावेळी बारामती दिसत नाही का तुम्हाला ओके सर सुप्रिया सुळे यांच्यानंतर अजित पवार आज असं म्हणतायत की आर्थिक परिस्थितीनुसार आरक्षण दिलं पाहिजे कोणाचा विरोध असायचं कारण नाही म्हणजे आर्थिक परिस्थितीनुसारच आरक्षणाची मागणी ना देवेंद्र नरेंद्र मोदींनी का नको आहे मग तुम्हाला ईडब्ल्यूएस आणि का मग पाटलांना पाठिंबा देत आहे तुम्ही त्या गेवराईच्या आमदारानं अजितदादा पवारच्या आमदारानं जे आंदोलन उभं केलं मुंबईमध्ये आणून अजितदादा पवारांना त्यावेळी कळत नव्हतं काय तुम्ही जे आर काढून झाला तुम्ही दाखले काढायचं प्रत्येक तालुक्याला तहसीलदारला टार्गेट दिलंय एक एक हजार दाखले काढले गेले पाहिजेत म्हणून आणि तुम्ही आज म्हणताय की आर्थिक बेसवर वारे तुम्ही ओबीसीना ना येड्याप काढण्याचं काम अजितदादा पवारांनी करू नये जी आर वरती सही करणारे अजितदादा पवार कावर त्यावेळी तुम्ही बोलला नाही आर्थिक निकषावर आपल्याला आरक्षण मिळालंय म्हणून तुम्ही आज बोलता काय ओबीसीना येड्याप काढण्याचं काम अजितदादा पवारांनी सुप्रिया सुळेनी करू नये ज्या बारामतीमधून महाराष्ट्राचं राजकारण चालतं ज्या बारामतीमध्ये आम्ही आलो तर कुणाला वाईट वाटायचं काही कारण नाही लक्ष्मण हाकेंच्या हातामध्ये संविधान आहे लक्ष्मण हाके संविधानाला मानतात लक्ष्मण हाकेंचा हाकें ज्यावेळेस मोर्चा होता त्यावेळेस पोलिसांनी परवानगी देखील तुम्ही मोर्चा काढला आता नेमका तुमच्यावरती गुन्हा दाखल झालेला दा आहे नेमकं याला जबाबदार कुणाला पकडतो याला जबाबदार जो ओबीसीच्या बाजूला बोलतो ज्या पोलीस प्रशासनाला आमचे मोर्चे शंभर पेक्षा जास्त झालेत ना कुठंच गुन्हा दाखल झाला नाही ना बारामतीतच कसा काय गुन्हा दाखल झाला मुंबई जरांगेनी जी काही व्यवस्था चॅलेंज केली तिथं जरांगेला बोलव का पोलीस स्टेशनला म्हणजे जरांगे हा एका उच्च वर्गात जन्माला आला म्हणून त्याला एक न्याय पोलीस प्रशासनाचा आणि आम्ही ओबीसीची बाजू मांडतोय म्हणून आम्हाला वेगळा न्याय हा कुठला न्याय आहे सत्ता तुमच्या हातात ती आमच्या मतावर आणि तुम्ही आम्हाला चुत्या बनवताय आणि मग परत जीप घसरली आम्ही बोलतोय आम्हाला आम्ही संविधानाला मानतोय आमचा संविधानावर विश्वास आहे याचा अर्थ आम्हाला काही कळत नाही या भानगडी अजितदादा पवारांनी सांगा पवारांच्या महाराष्ट्रात शेकडो मोर्चे आंदोलन केले कुठंही अशा पद्धतीची नोटीस आम्हाला निघालेली नाही मग बारामतीमध्ये कशी निघते या प्रश्नाचं उत्तर आम्हाला पत्रकार बांधवांनीच द्यावं आपण आपण मराठा समाज आपलं मराठाला गृह खातं घाबरतोय आणि गृह तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस यांच्या खात्यातून मी नाव घेतलं का घाबरतोय ग्रह खातं घाबरताय का घाबरतोय मंत्री हो मग आहे ना मी कुठं म्हणलंय दुसऱ्याकडून दुसऱ्या कुणाकडे ग्रह खातं कुणाकडे असू द्या ना मग घाबरताय का हा सवाल आहे ना आमचा देवेंद्र फडणवीस आमचा हो मग आहेत ना आमचा सवाल कुठं आहे ग्रह खातं घाबरत का असंच म्हणलंय ना आम्ही आम्ही दुसरं काय बोललोय ग्रह खात्र ज्याच्या कोणाकडे आहे ते ग्रह खातं घाबरते का यांना आणि घाबरून आमचं ओबीसीचं आरक्षण संपवलंय का मग झुंडीच्या बाबी दब, दबावाला बळी पडून जर तुम्ही आमचं आरक्षण घालवणार असाल तर तुम्ही आणि प्रत्येक गोष्ट कोर्टातून आम्हाला मंजूर करून घ्यावी लागत असेल तुम्ही कशासाठी गेलायच सत्तेत <coughs> तुमच्या हातून काहीच होणार नाही का हा सवाल आहे ना वास्तविक पाहता मंत्रिमंडळ हे मुख्यमंत्र्यांच्या अंडर चालू जाते पण वेळोवेळी आपली जी टिकेची जास्त साधे प्रश्न होते मग मी तुम्हाला बोललो विधानसभेमध्ये ज्यावेळी हे प्रश्न उपस्थित केले गेले निधी संदर्भातले वगैरे आणि काय विषय काय आहे माहिती सत्तेमध्ये बसलं ज्यांनी त्यांच्या विरोधामध्ये आम्ही बोलला मुख्यमंत्री पदावर देवेंद्र फडणवीस साहेब बसले आम्ही दुसऱ्या दिवशी जी आर काढलाय ना त्याच्याकडे तुम्ही कसं बघताय त्यामुळे बाय डिफॉल्ट जो या टीमचा कॅप्टन आहे त्यालाच यश अपयश त्याच्यावरच अवलंबून आहे ना त्यामुळे आम्ही दादांचा आमचा काही बांधायला बांध नाही पण ज्या दादांना आम्ही निवडून दिलं ज्या सुप्रिया सुळेनं आम्ही निवडून दिलं बारामतीमध्ये आल्यावर आम्ही त्यांच्याबद्दलच बोलणार ना आम्ही बारामतीमध्ये येऊन विखे किंवा तिकडे पाटील यांच्या विरुद्ध कसं बोलू आम्ही ज्यांना निवडून दिलंय जे आमचे केअर टेकर आहेत जे आमचे प्रतिनिधी आहेत ते आमचं आरक्षण जात असताना एका शब्दाने बोलायला तयार नाहीत हा जाब आम्ही बारामतीमध्ये कुणाचं नाव घेऊन करायचा पवारांचंच घेणार ना आणि बाय डिफॉल्ट डायरेक्ट इन डायरेक्ट महाराष्ट्रामधल्या राजसत्तेमध्ये नेहमी पवार बसलेले आहेत त्यामुळे याचं उत्तर आधी पवार साहेबांनी जर भूमिका घेतली जी आर काढून झाल्यावर सामाजिक विण उसवतो जी आर काढायच्या अगोदर सामाजिक विण उसवत नाही का हे सवाल आहेत ना आमच्या सारख्या छोट्या कार्यकर्त्यांच्या सत्तावीस तारखेची दिशा काय असणार सत्तावीस तारखेची दिशा म्हणजे कुठल्या इंटेन्शन आता मिळावं आपला माझा मेळावा सत्तावीस तारखेला अहिल्यानगरमधल्या शेवगाव आणि पातर्डीच्या बाउंड्रीवरती होत आहे आणि आंदोलन चालू आहेत नांदेड जिल्ह्यातल्या तारखा आहेत आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये लोणंद असेल पलटण असेल पंढरपूर असेल हे आमची आंदोलनं होत आहेत सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये आम्ही बोलत आहोत वैयक्तिक कुणाबद्दल आकस असायचं कारण नाही पण सत्ताधाऱ्यांच्या मनामध्ये मात्र आमच्याबद्दल वैयक्तिक आकस आहे हे आम्हाला आज दिसून आलंय म्हणून जरांगेला एक न्याय ওিচী আন্দোলক ন্যায় আমি হাতক ইউকু